नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सकाळच्या काही गडबडीमध्ये होणारा एकदम पौष्टिक असा नाश्ता. मुलांना हा नाश्ता करून दिला ना तर दिवसभर भूक लागणार नाही. एकदा डब्याला सुद्धा करून देऊ शकता. दिवसभर एकदम असा मऊ राहतो आणि त्यातल्या त्यात अतिशय पौष्टिक आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण चण्यापासून केलेले हे आप्पे आहेत. तर इथं एक बाऊल म्हणजे एक कप मी चणे घेतलेले होते, ते रात्रभर भिजत घातले. छान फुलल्याच्या नंतर पाणी वगैरे सगळं काढून घेतलं. आता काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पूर्णपणे घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला तीन मिरच्या घालायच्यात आणि दहा ते बारा लसण पाकळ्या घालायच्यात. सगळं घालून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालून याला एक चांगली की त्याची भरड करून घ्यायची आहे. एकदम जाडसर नाही पण एकदम पीठसुद्धा करायचं नाही, तर या पद्धतीची थोडीशी जाडसर करायची आहे. तर पहा, आपला रवा जसा असतो ना अगदी त्या पद्धतीचीच आपल्याला भरड करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊ, त्याच्यामध्ये घालून घेऊ चार चमच आपल्याला रवा घालायचा आहे. त्याच्यानंतर जेवढा रवा तेवढंच पाणी आपण घालून घेतलेलं आहे. रवा फुलायसाठी जास्त पाणी लागत नाही आणि हे हलकंसं पातळसर आहे ना, त्याच्यामुळं जास्त पाणी मी इथं घातलेलं नाही. चार मोठे चमच इतकं घालून घेतलं आहे. सर्व घालून छान असं हलवून घेऊता. खूप पाणी जर घातलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून पाणी खूप जास्त घालायचं नाही. आता याला छान हलवून घेतलं आपण, बाजूला ठेवू दहा मिनिटासाठी आणि इथे फोडणीसाठी तयारी करू. तर त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे दीड चमच, अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरं घालायचं, अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे म्हणजे किसून घेतले, एक कांदा घालायचा आहे, एक शिमला मिरची घालायची आणि घालायचे आहे दोन टोमॅटो. आता सर्व हे जिन्नस घालून झाले, छान याला परतून घेऊ एक ते दोन मिनिटासाठी. हलकेसे मऊ पडतात ना, त्याच्यामुळे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे लवकर हे मऊ पडायला लागतात. तुम्ही हवं तर कच्चेसुद्धा घालून घेऊ शकता, पण कसं कच्यामध्ये थोडंसं ते कच्चेपणा लागतो ना, त्याच्यामुळं काय करायचं आहे, असं एखाद मिनिटासाठी परतून घेतलं ना तर एकदम छान मऊ होतात आणि आपली आपेसुद्धा एकदम छान असे गोल येतात, तुटत नाहीत. तर पहा, दोन मिनिटाच्या नंतर त्याला थंड करायला ठेवू. एक चार ते पाच मिनिटामध्ये ते थंड होईल मिश्रण. थंड झाल्याच्या नंतर या बाउलमध्ये म्हणजे हे मिश्रण जे आपण करून ठेवलं होतं ना रव्याचं आणि चण्याचं, ते त्याच्यामध्ये हे पूर्णपणे घालून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशी हळद घालायची, अर्धा चमच मिरची पावडर घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व जिन्नस घालून झाले की छान याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पहा, इथं आपण इनो, खाण्याचा सोडा असं काहीही वापरलेलं नाही, तर असंच हे मिश्रण सेट झालेलं आहे आणि आपल्याला असंच पाहिजेत. याच्यामध्ये तुम्ही हवं तर खाण्याचा सोडा किंवा इनो घालून घेऊ शकता, पण मी काहीही न वापरता असेच आप्पे केलेले आहेत.
तर पहा मिश्रण छान सेट झालंय. आता आपण काय करू, एक आप्पे पॅन ठेवू, आपण छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाला की याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. आपल्याला तेलसुद्धा एकदम कमी घालायचं आहे, एक एक थेंब घातले ना तरीही चालेल. आता काय करायचं आहे, एक एक चमच याच्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि छान याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे आप्पे पात्रामध्ये. तर पहा या पद्धतीने मोठा एक एक चमच आपल्याला घालून घ्यायचा आहे, जास्तीचं घालायचं नाही आणि कमी देखील घालायचं नाही. तर एक चमच पुरेसा होतो, म्हणजे एकसारखे सर्व हे आप्पे आपले तयार होतात. तर सुरुवातीला मध्ये घातलेलं नाही तर कडेनं घालून घेतलंय, नंतर मध्ये घालायचं आणि झाकण ठेवून त्याला छान मध्यम हीटवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान सेट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने काय होईल, तेल एकदम सुटसुटीत असे छान उडतील, ते खाली चिकटणार नाही तर आप्पे पात्राला. तर पहा दोन मिनिटाच्या नंतर आपल्याला तेल घालून घेतल्याच्या नंतर आपण याला पलटून घेऊता. तर पुन्हा आपल्याला चमच्याची मदत घ्यायची आणि या पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे पलटून घ्यायचं आहे. आणि या साईडला सुद्धा आपल्याला एक अजून दोन मिनिटासाठी झाकण न झाकता छान याला सेट होऊन देऊ द्यायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे. तर पहा दोन मिनिटाच्या नंतर याचा कलर हलकासा बदलतो. अजून मी थोडंसं तेल याच्यावर घालून घेतलेलं आहे. तर आता हे आपले आप्पे दोन मिनिटाच्या नंतर तयार आहे. तर पहा खालच्या साईडने सुद्धा छान असा कलर बदललेला आहे आणि हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. रात्री जर हरभरे भिजत घातले ना तर खूप लवकर होण्याची ही आप्पेची रेसिपी आहे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. तर पहा याच पद्धतीने मी दुसरे देखील घालत आहे. तर आपल्याला पूर्णही असेच घालून घ्यायचे आहेत. आता याच बॅटरचे तुम्ही थालीपीठ केल्यासारखे सुद्धा छोटे छोटे थालीपीठसुद्धा करून घेऊ शकता. तावा छान गरम होऊ द्यायचा आणि जसं मी हे आपल्या, आपल्या चमचने घालून घेते ना अगदी तसंच छोट्या पळीनं घालून घ्यायचं. छान झाकून ठेवायचं, एका साईडला सेट होऊ द्यायचं, अजून पलटून त्याला दुसऱ्याही साईडनं सेट होऊ द्यायचं. याच्यामध्ये दुसऱ्या चटणीची किंवा कशाचीही गरज लागलेली नाही. याच्यामध्ये मिरची आहे, मीठ आहे, त्याच्यामुळं दुसरं आपल्याला चटणी किंवा अजून काही याला करण्याची आवश्यकता नाही. फक्त आप्पे केले की हे झालं सगळं. तर पहा या पद्धतीने मी आज आप्पेच करून घेतलेले आहेत. तुम्ही थालीपीठ नाहीतर दुसरेही र-, खूप रेसिपी आहे. तुम्हाला जर याच पद्धतीने याचे भजे जर करायचे असतील तर असे कांदा घालून फक्त तुम्ही तेलामध्ये सोडले ना तेही खूप छान कुरकुरीत लागतात. हवं तर थोडंसं बेसनचं पीठ याच्यामध्ये घालून घेऊ शकता. जिथं आपण रवा घातलाय ना जितका तितकंच. तर पहा हे सुद्धा बोलत बोलत तुम्हाला सेट झालेले आहेत आणि याच पद्धतीने दुसरीसुद्धा आप्याची बॅच ही तयार झालेली आहे. एकंदरीत हे तीन बॅचमध्ये म्हणजे तीन आप्पे पात्र भरून हे तयार होतात या मिश्रणाचे जर केल्या तर. तर पहा एकदम आपले हे वरून एकदम क्रिस्पी राहणारे आणि आतमधून एकदम मऊ असणारे आप्पे तयार झालेले आहेत. याच पद्धतीचा एकदम पौष्टिक नाश्ता मुलांसाठी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.